लोकसभा निवडणुकीमध्ये माझं नाव आणि फोटो वापरू नका, मनोज जरांगेंची तंबी बघायला मिळते. लोकसभा निवडणुकीत आपण कोणताही उमेदवार दिलेला नसल्याची जरांगेंनी माहिती दिलेली आहे. माझा कुणालाही पाठिंबा नाही असं सुद्धा मनोज जरांगेंनी स्पष्ट केलेलं आहे. मराठा आंदोलनाचा कोणी गैरफायदा घेऊ नये असं सुद्धा मनोज जरांगे म्हणतायत.
जाहीर सांगतो आज, म्हणजे पुन्हा महाराष्ट्राला मराठ्यांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे, ते ताबडतोब ओळखून घेत आहेत मराठा. माझा कोणालाही पाठिंबा नाही आहे आणि मराठा समाजानं राज्यात एकही उमेदवार दिलेला नाही. माझाही पाठिंबा नाही मराठा समाजाने. कोणी फोटोही वापरू नका, नाव पण वापरू नका, जेणेकरून तुम्ही एकानं वापरलं तर बाकीच्या पक्षावाले सुद्धा वापरतील आणि माझ्या मराठा समाजाची गोरगरिबाची हानी होईल. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही विनाकारण मराठा आरक्षणाचा आणि आंदोलनाचा तुमच्या राजकीय स्वार्थासाठी फायदा कोणीच घेऊ नका. नसता उलट मग तर असं म्हणावं लागेल की जे जाणून बुजून नाव घेतोय किंवा फोटो लावतोय किंवा त्या आरक्षणाचा किंवा त्या आंदोलनाचा फायदा घेतोय, तर उलट तशाला मग मराठा समाजाने तर मदतच करू नये.